कोल्हापूर जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अंमली पदार्थांचा वाढता धोका या संदर्भात वरिष्ठ स्तरावर चौकशी होऊन कारवाई करावे याबाबत शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त पोलीस अधिकारी जयश्री पाटील यांना निवेदन देण्यात आले निवेदनात म्हटले आहे की जिल्ह्यामध्ये गेली तीन वर्षांमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलेली असून जनतेचा पोलीस प्रशासनावरील विश्वास दिवसेंदिवस कमी होत चालला आहे गुंडागर्दी खून खराबा अनधिकृत लॉटरी व्यवसाय तसेच तसेच दोन नंबरचे सर्व व्यवसाय त्यात भरीस भर म्हणून गांजा व इतर अंमली पदार्थांचा धोका वाढत चाललाय त्यामुळे तरुण तरुणी या जीव घेण्या पदार्थांच्या वेळक्यात सापडले आहेत यावर अंकुश लावण्याची मागणी करण्यात आली मागणी मान्य न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला आहे अवैध व्यवसाय जे चालू आहे आणि त्यामुळे तरुण तरुणी अक्षरशः त्या वाम मार्गाला जाऊन त्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे मटका गुटखा नशिली पदार्थ गांजा वेगवेगळ्या प्रकारचे अफू अनेक प्रकार असे कोल्हापुरात आलेले आहेत की त्यामध्ये तरुण तरुणे अडकत चाललेले आहेत आणि दुसरं म्हणजे महत्वाचं ज्यांची जबाबदारी आहे ती एल सी बीचे प्रमुख आणि एल सी बीचे जे कर्मचारी आहेत त्यांना दिलेली जबाबदारी काय पार पडत आहेत त्या संदर्भात स्वतः चौकशी केली पाहिजे आम्ही माहिती घेतलेली आहे त्यांना प्रत्येकाला नाव दिलं आहे त्यांचं काय काम आहे स्वतः दिलं आहे ती चौकशी होणं गरजेचं आहे ह्या तीन वर्षामध्ये खरोखर मोठ्या प्रमाणात अवैध व्यवस्थानी दोन नंबर व्यवस्थानी डोकं वरती काढलेला आहे गुंडा गर्दी खून ह्याला अवैध कोण देत कोल्हापुरात आणि ह्याचाच अर्थ असा होतोय कुठेतरी यांच्या लागेमध्ये काही अधिकाऱ्यांचे कर्मचारी हत्या करणार संपूर्ण पोलीस प्रशासन बदनाम होत आहे आज ॲडिशनल आपले एस पी त्या मॅडम देसाई मॅडम आम्ही निवेदन दिलं आहे पोलीस निवेदन आम्ही देतोय की मध्यंतरी जो ट्रेडमध्ये जो ट्रेडिंगमध्ये जो मोठ्या प्रमाणात घोटाळे झाले कोट्यवधी रुपये घोटाळे झाले त्या घोटाळ्यात तपास काय झाला गुन्हा अन्वेषण काय काम करत होतं आर्थिक गुन्हा अन्वेषण काय काम करत होतं हे तीन वर्षाचं ऑडिट वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुसऱ्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांवर तपासणं गरजेचं आहे आणि जे कोण दोषी असतील त्यांच्यावर नुसतं निलंबित नाही त्यांना डिसमिस करणं गरजेचं आहे तर अंतरच पोलीस प्रशासनाची कुठंतरी एक पारदर्शकता आपल्याला लोकांसाठी मिळते पोलिसांचा सा विश्वास कोल्हापुरातील लोकांचा उठलेला आहे एवढी भयानक परिस्थिती कोल्हापुरात झालेली आहे आज त्यांनी जर कारवाई नाही केली भूमिका त्यांनी आपली स्पष्ट नाही केली काही दिवसात तर भविष्यामध्ये एस पी ऑफिसच्या दारामध्ये आय जी ऑफिसच्या दारामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही वेगवेगळ्या वे पद्धतीने